वारंवार सूचना देऊन फलके लावून सिन्नर नगरपालिकेने मोकाट जनावरांबाबत जनावरांच्या मालकांना इशारा देऊनही मोकाट जनावरांची संख्या आजही रस्त्यावर वाढलेली दिसत आहे. त्यामुळे सध्या सिन्नर शहराला मोकाट जनावरांच्या समस्येने ग्रासले आहे. ठिकठिकाणी या मोकाट जनावरांचा आपल्या मालकाविरोधातील ठिय्या आंदोलनाची दखल कोणीही घेताना दिसत नाही. एक प्रकारे या जनावरांच्या मालकांनी नगरपालिका प्रशासनाच्या आदेशाला वाटाण्याच्या अक्षदा दाखविल्या आहे. सिन्नर नगरपालिकेने या मोकाट जनावरांच्या समस्येबाबत पुन्हा एकदा दखल घेतली असली तरी याचा फारसा परिणाम मोकाट जनावरांच्या वाढत्या संख्येवर दिसत नाही. मोकाट जनावरांच्या ठिय्या आंदोलनामुळे होणारे अपघात, वाहतूक कोंडी, नागरिकांना होणारा त्रास काही केल्या कमी होण्याचे चिन्ह दिसत नाही. वाढत्या मोकाट जनावरांची संख्या पाहता अनेक नागरिकांनी यावर कठोर असा तोडगा काढण्यात यावा अशी अपेक्षा नगरपालिका प्रशासनाकडून केली. त्यावर नगरपालिका प्रशासनाने पुन्हा एकदा केवळ बॅनरद्वारे मोकाट जनावरांच्या मालकांना कारवाईचा इशारा दिला. मात्र त्याचा परिणाम अद्यापही दिसून येत नसल्याने नागरिक या मोकाट जनावरांच्या त्रासाला कंटाळून गेले आहेत. म्हणून केवळ होर्डिंग लावून मोकाट जनावरांचा प्रश्न सुटणार नसून आता नगरपालिका प्रशासनाने कठोर अशी पावले उचलत या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी मोठ्या प्रमाणावर होत आहे. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
सिन्नर नगरपालिका हद्दीत मागील कित्येक महिन्यापासून मोकाट जनावर दिसत आहेत आणि ते विशेषतः सर्व हायवेच्या परिसरात दिसतात. त्याच्यामुळे ॲक्सिडेंटच्या प्रमाणातही वाढ झाली आणि नागरिकांना त्याच्यापासून धोकाही तयार झाला आहे. त्याबद्दल मागे कित्येक लोकांनी त्याबद्दल निवेदन पण देण्यात आले आहे आणि आम्ही त्यासाठी की लोकांना विनंती करत होतो की ज्यांची कोणाची असेल हे त्यांनी घेऊन जा आणि त्याच्यामुळं कुठल्या प्रकारचं व्यत्यय येणार नाही याची काळजी घ्या, परंतु त्याप्रमाणे कोणीही केलं नाही. त्यामुळे सिन्नर शहरामध्ये आणि पेपरलाही आम्ही न्यूज दिली की जे कुठले मोकाट जनावर ज्यांचे कोणचे वैयक्तिक असेल त्यांनी घेऊन जावे, नाही तर त्याच्यावर रीतसर कारवाई केली जाईल. व त्यामुळे त्याच्यात कदाचित आम्ही कोंडवाड्याचा बी ते प्रोव्हिजन करत आहोत, कोंडवाड्यामध्ये ठेवलं जाईल परंतु त्यांना हे परत दिले जाणार नाही. त्यामुळे कोणी अशी अपेक्षा करू नका की कोंडवाड्यात ठेवलं म्हणजे आम्हाला परत भेटेल. त्यामुळे आम्ही रिसर्च दोन ठिकाणी सिन्नर स्टँड वावे अशा दोन ठिकाणी बॅनर्स पण लावले आहेत आणि पेपरलाही वेळोवेळी न्यूज दिले. तरी सर्वांनी काळजी घ्या आणि लोकांना मी आवाहन करतो की सिन्नर शहराच्या स्वच्छता आणि या धोक्यापासून लोकांना बाहेर काढण्यासाठी सर्वांनी आपापले वैयक्तिक जे काही जनावर असेल ते घेऊन जावे.